Akot तालुक्यात छत्रपती शिवाजी महाराज चौकात मध्यरात्री भीषण आग लागली. कापड आणि इलेक्ट्रिक दुकान जळून खाक झाले. नागरिक व अग्निशामक दलाने आग आटोक्यात आणली. सुदैवाने जीवितहानी टळली असली तरी मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. Akot तालुक्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात रात्रीच्या सुमारास एका रेडीमेड कापड दुकानाला आणि शेजारील इलेक्ट्रिक दुकानाला अचानक भीषण आग लागली. आगीचा धूर पाहताच परिसरातील नागरिकांनी तात्काळ मदतीसाठी धाव घेतली आणि आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले. या घटनेची माहिती मिळताच Akot शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. त्याचबरोबर Akot नगरपालिकेच्या अग्निशामक दलानेही घटनास्थळी येऊन आग विझवण्याचा प्रयत्न केला. अथक प्रयत्नांनंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र व्यावसायिकाचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. प्राथमिक अंदाजानुसार आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही, मात्र शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असावी असा प्राथमिक कयास आहे. आगीमुळे दोन्ही दुकानातील संपूर्ण साहित्य जळून खाक झाले आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला आहे. या घटनेमुळे व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून प्रशासनाकडून आगीच्या कारणाचा तपास सुरू आहे.